नाही, फिकीर पैशाची कराची नाही, फिकीर पैशाची कराची नाही. अगं येशील काही तू ड्रेस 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 बघा, मॅडम सांगरा ड्रेस करणार. यांच्यापैकी कोण कोण मॅडम आहे तर खर्ची मॅडम. मॅडम सांगरा ड्रेस करणार, दुर्ग व फारलेली जीन्स मी घालणार. तुम्ही नेसाचा नाही लंगोटा, सफेद कपनी व काली टाय, जाऊ इवान सिंगापुरा. फिकीर पैशाची कराची नाही, फिकीर पैशाची कराची नाही. जगान सगळ्यान जर तुम्ही बोललो ना सगळ्यान, तर जो संशयी माणूस कोण? आपली बायको. आता मी 74 वर्षाचा तरी पण संशय बघ कसा. हवाया सुंदर्या असतान भारी, जावाचा नाही तुम्ही त्यांचे दरी, हात लावाची सवय भारी, माझा हात सोराचा नाही. जाऊ सिंगापुरा. फिकीर पैशाची कराची नाही, फिकीर पैशाची कराची नाही, फिकीर पैशाची कराची नाही. विमान चढताना ध्यानानं ठेवा, माझे होताना लिपस्टिक लावा, समध्या बॅगा तुम्हीच व्हावा, उचू सँडल वर चालाचा हाय, विमान सिंगापुरा. फिकीर पैशाची कराची नाही, फिकीर पैशाची कराची नाही, फिकीर पैशाची कराची नाही. इवान हे नेहमी इवान तलावर उतरतो. पूर्णपणे सगळ्या जगाला माहिती. माझी बायको सांगते नाही, माझी बायको आपली इवान तलावर नाही, मी सांगितलंय असं. इवान उतरू ढगांचे वरती, इवान उतरू ढगांचे वरती, इंग्लिश डान्सान कराची मस्ती. मी कधी जरी लाजलो, मी कधी जरी लाजलो, फ्लाइंग किस स्वराचा हाय. फिकीर पैशाची कराची नाही, फिकीर पैशाची कराची नाही, फिकीर पैशाची कराची नाही. एक बायकांच्या सोबत कधी नवऱ्यानी बाजारात जावाचा नाही. का? आपण एखाद्या पुरुषाशी बोलायला जा बस झालं, त्या बाईशी बोलायला गेलो तर जावाचा नाही, कदाच जावाचा नाही. बाईच्या सोबत दुसऱ्या बाईशी बोलायला जावाचा नाही. बाई तू पण तुम्हाला ठेवणारच नाही. चला चला बस झालं, बस झालं. तिनं काय केलं बघा, इंडियनचा तया कोण जरी भेटला, इंडियनचा तया कोण जरी भेटला, वलख नाही देवाची आपण त्याला. जरी लारी गोरीन आला, जरी लारी गोरीन आला, बोलाचा don't don't try. फिकीर कशाची करायची नाही, फिकीर कशाची करायची नाही, फिकीर कशाची करायची नाही. असे बायकोला कोण घेईल का? गणेश म्हात्रे द्या. बायकोचा बेत मी कॅन्सल केला. 2 दिवस मना उपाशी ठेवला. तिने देईला नवस केला. पुढच्या जन्मान, पुढच्या जन्मान यो नवरा नको हाय. आता सांगा तुम्ही मना, आता आता मी करायचा काय? सिंगापूरला जावाचा का नाही? सिंगापूरला जावाचा की नाही? जय हिंद, जय महाराष्ट्र.